नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण 44 इंच छातीची कटोरी आपण कट करणार आहोत. तर पहिले पेपर cutting करून घेऊयात आणि नंतर मग आपल्याला अस्तरवरती कट करायचं आहे. तर मी फक्त पेपर cutting दाखवते तुम्हाला. तर बघा, तयार उंची मला इथं 15 इंच करायची आहे, म्हणून मी 1 इंच शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेतलेला आहे. 16 इंचावर शिलाई मार्जिन घेतली. त्यानंतर आता आपल्याला इथं वरती सर्वप्रथम काय करायचं आहे, शोल्डर घ्यायचं आहे. तर 44 इंच छाती असल्यामुळे मी 6.25 इंचाचं शोल्डर घेत आहे आणि मला आता आर्महोल पण तसं जास्त घ्यायचं आहे, तर 7 इंचावरती आर्महोल घेतलेला आहे मी. 6.25 इंचाचं शोल्डर आणि 7 इंचाची आपल्याला मोंढा म्हणजेच आर्महोल घेतलेला आहे. आता 44चा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे, तर 11 इंच होतो आणि 2 इंच शिलाई मार्जिन, तर अशी एकूण 13 इंचावर पूर्ण शिलाई मार्जिन आलेली आहे आपली. त्यानंतर आता इथं 1.25 इंचाची आपल्याला आर्महोलला जी मोंढ्याला गोलाई असते ती द्यायची आहे आणि मागचा पुढचा भाग एकत्र कट करतोय म्हणून आपण तिथून अर्धा इंच कमी करून घेतलेला आहे समोरचा भाग. आणि आता ही अशी गोलाई द्यायची आहे मोंढ्याला. तर हे डबल फोल्डचा आहे, म्हणजे मागचा आणि समोरचा भाग एकत्र मी कट करत आहे. त्यानंतर आपल्याला आता 40 इंचाची छाती आणि 2 इंच शिलाई मार्जिन अशी एकूण 12 इंचावरती मी मार्जिन केली, म्हणजे 10 इंच चौथा भाग आणि 2 इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता समोरचा गळा काढायचा आहे. तर आता इथं रुंद पाट असल्यामुळे 2.5 इंचावरती मी गळा रुंदी घेत आहे. तशी आपण नॉर्मल 2.25 किंवा 2 इंचावरती गळा रुंदी घेत असतो. तर इथं 44 इंच म्हणजे रुंद पाट झाली, त्यामुळे 2.5 इंचावरती मी घेतलेला आहे. आणि त्यानंतर 6 इंच गळ्याची उंची घेतलेली आहे. आता नंतर आपल्याला खाली जी कटोरीला गोलाई द्यायची असते ती आपण एक्स्ट्रा घेत असतो, ती शिवते वेळेस घ्यायची असते. आता इथून आपल्याला काय करायचं आहे, 2.5 इंचावरती मार्जिन करायची. त्यानंतर आता इथं 8.5 इंचाची मला कटोरी तयार करायची, तर 8.5 इंचामधून आता मला 1.5 इंच मायनस करायचा आहे. तर त्या अगोदर काय करूयात आपण क्रॉसपट्ट्या घेऊयात. 3.5 आणि 3 इंचाची क्रॉसपट्टी घेतली आता इथे. आणि आता इथं 6 इंचाची मी पूर्ण कटोरीचा भाग मी आखून घेते, म्हणजे 1.5 इंच यात प्लस केलं की 8.5 इंच होतो. इथं आता 0.75 इंच आणि हे 3 पॉईंट आता एकत्र करायचे, म्हणजे हे कटोरीचा आकार झाला आपला. 44 इंचाला मी 8.5 इंचाची कटोरी काढलेली आहे आणि ती कटोरी आता आपल्याला वाढून घ्यायची आहे. तर आता हे मागचा पुढचा भाग एकत्र आहे, ते दोन्ही भाग मी एकत्र कट करून घेते. आता पहिले मागचा भाग कट करायचा आहे म्हणून वरती जी 1.25 इंचाची आपण गोलाई दिलेली आहे ती कट करून घेतली. आता हे दोन्ही भाग वेगवेगळे करून घ्यायचे आहेत. आता इथं काय करायचं आपल्याला, हे भाग नंतर कट करायचा आहे. इथं काय करायचं आहे आता आपल्याला, जी क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला अर्ध्या इंचाने वाढून घ्यायची, तर ती नंतर आपण डायरेक्ट कापडावरती घेणार आहोत.
कारण समोरचा भाग अर्ध्या इंचानं आपल्याला वाढवावा लागतो. ते इथं दोन्ही भाग एकत्र कट केल्यामुळे, पेपरवरती कटिंग केल्यामुळे, एकत्र कट केल्यामुळे आपण अस्तरवरती तो भाग एक्स्ट्राचा काढणार आहोत. आता इथं गळ्याला कटोरीला गोलाई देऊन घ्यायची आणि वाढीव कटोरी घ्यायची. आता हा दुसरा पेपर घेतलेला आहे मी आणि ही जी कटोरी काढलेली आहे ती कटोरी जशाच तशी आखून घेते पहिले. आता हे आखल्यानंतर आपल्याला इथं आता वाढून घ्यायची आहे. दोन्ही साईडला दीड दीड इंचानी वाढून घ्यायचं. त्यानंतर दोन्हीचा मध्य काढून घ्यायचा आणि खालच्या साईडला पण परत 1.5 इंच वाढून घ्यायचं. आणि आता हे तिन्ही पॉईंट आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत. आता वरती काय करायचं, दोन्ही बाजूला अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी 2 रेषावर वाढून घ्यायचं आणि आता हे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. त्यानंतर आता ही सरळ रेषा ओढून घ्यायची आणि इथं आता गोलाकार द्यायचा, म्हणजे कटोरीचा आकार द्यायचा. तर ही अशा प्रकारे वाढीव कटोरी घेतलेली आहे. तर ही पूर्ण वाढीव कटोरी आता आपली 9 इंचाची झालेली आहे, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला शिलाई मार्जिन सोडून 8.5 इंच आपली तयार होईल ही कटोरी. आता ही पूर्ण पेपर cutting वगैरे झाल्यानंतर मी ब्लाऊज आणि अस्तर जोडून घेते एकमेकाला cutting करून आणि तुम्हाला स्टिचिंगचा पण व्हिडिओ लगेच दाखवते. तर बघा अशा प्रकारे मी आता ही कटोरी जशी आपण कट केलेली होती तशीच जोडून घेतलेली आहे अस्तराला आणि मागचा भाग तयार केलेला आहे. आता आपण फक्त कटोरीचा भाग कसा जोडायचा हे पाहणार आहोत. तर बघा जशी मी कटोरी पेपर cutting केली होती तशीच कट केली आणि ही जोडून घेतली. तर आता इथं काय करायचं, थोडंसं अंतर जास्त, कटोरीचं अंतर जास्त घेऊन कटोरी जोडायला सुरुवात करायची. दोन्ही बाजूला थोडं जास्त जास्त अंतर आपलं जोडलं गेलं पाहिजे आणि दोन्ही भाग एकत्र आपले एकसारखे जोडून घ्यायचे. बघा खालच्या बाजूला पण थोडासा उरला आहे आणि वरती पण थोडासा उरलेला आहे. तर याला दोन दोन शिलाया मी मारून घेतलेल्या आहेत. आता हे उरलेला भाग थोडासा एक्स्ट्राचा कट करून घेते आणि हे 2 पॉईंट आता एकमेकाला जोडून घेते. आता एकमेकाला जोडल्यानंतर आता इथं आपल्याला कटोरीचे टक्स टाकायचे. तर काय करायचं, आता इथं 3 इंचावरती मार्किंग करायची आणि इथं 1.5 इंच, आपण 1.5 इंच वाढून घेतलं होतं तोच भाग आपल्याला जोडून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही पॉईंट आता आपण जोडून घेऊयात. तर इथं पण 2 शिलाई मारून घ्यायच्या आणि हे वरचा भाग थोडासा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा. अशा प्रकारे आपल्याला कटोरीला पॉईंट काढून घ्यायचा. आता काय करायचं, क्रॉसपट्टी आहे ना, ती क्रॉसपट्टी पण थोडीशी समोर एक्स्ट्राची सोडून मग जोडायला घ्यायची. आता इथं जोडते वेळेस जसा आपण भाग जोडला होता तसाच आपल्याला भाग क्रॉसपट्टीसोबत पण जोडून घ्यायचा. आणि यावरती थोडीशी एक दापटप टाकून घेते मी, कारण थोडासा कडक कापड आहे. दापटीप टाकली म्हणजे थोडंसं फिनिशिंग पण छान येते आणि जिथल्या तिथं बसून जातो कपडा. त्यानंतर आता इथं काय करायचं आहे मला बघा, आता ह्या बाजूला मला हुकपट्टी लावायची, कारण ही डावी बाजू आहे. घातल्यावर आपल्याला ही हुकपट्टी उजव्या बाजूला येते.
तर ह्या हुकपट्टीला आपल्याला काय करायचं आहे, दापटीप टाकून घ्यायची आणि खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथं फोल्ड करते वेळेस पण आपण काय करायचं, एका इंचाच्या अंतरावरती फोल्ड करून घ्यायचं, म्हणजे हुक लावायला सोपं जातं आणि दोन्ही बाजू व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या बाजूला आयहुकची आपल्याला पट्टी तयार करायची. तर आयहुकची पट्टी आपल्याला कधी पण उलट बाजूला जोडून घ्यावी लागते. आता दोन्ही कपडे मी उलट घेतलेले आहेत आणि 4 इंचाची ही पट्टी तयार केलेली आहे, कारण आता ही खाली दुमडण्यात जाते आणि वरती पण दुमडण्यात जाते. आता हे भाग सरळ करून घ्यायचा आणि तोही भाग सरळ करून घ्यायचा. आणि आता इथं आपल्याला जाडसर पट्टी करण्यासाठी थोडंसं जास्त कापड आतमध्ये फोल्ड करून हुक लावण्यासाठी ही पट्टी तयार करायची. आता ही हुक पट्टी आणि I hook पट्टी दोन्ही झालेले आहेत. आता काय करूयात, आपण मापाचं ब्लाऊज घेऊयात आणि गळ्याला आकार देऊन घेऊयात. आता मापाच्या ब्लाऊजनुसार गळ्याला आकार जर नाही दिला तर ही पट्टी थोडीशी मोठी आपल्याला होते. तर आपण काय करायचं, कस्टमरचं ब्लाऊज घ्यायचं आणि त्याचा जो कटोरीचा आकार गोल दिलेला आहे त्या आकारानुसार आपल्याला ही आकार देऊन गोलाई द्यायची कटोरीला, कारण ही गोलाई आपल्याला खूप महत्त्वाची असते, नाहीतर मग गळा वरतीनं असा आखडल्यासारखा होतो आणि गोल पण येत नाही. आता दुसरा भाग पण आपल्याला तशाच प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. आता दोन्ही पट्ट्या आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आणि ही जो गोलाईचा भाग आहे तो पण आपल्याला दुसऱ्या पट्टीला देऊन घ्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे, काही एवढी अवघड नाही आहे. आता दोन्ही भाग आपण एकसारखे करून आकार देऊन घेतलेला आहे आणि कस्टमरच्या ब्लाऊजच्या आकारानुसार पण आपण हे आकार देऊन घेतलेत. तर अशा प्रकारे कटोरीची आपली कटिंग आणि स्टिचिंग झालेली आहे. धन्यवाद.